की भारतीय जनता पार्टी बरोबर अजिबात जायचं नाही, त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार नाही. माझ्या कार्यकर्त्यांची काय गळचेपी होतीये ते मी पाहतोय आणि म्हणून आपण यांच्याबरोबर जाता कामा नये. आता पक्षप्रमुखाकडे वारंवार ह्या गोष्टी जर जात असतील, जात होत्या, जात असतील नाही होत्या, तर पक्षप्रमुख 2019ला ज्या वेळेला जे असं अंकांचं गणित किंवा गणिताचं अंक बसायची वेळ आली तर त्यांनी तो निर्णय घेतला. तो निर्णय घेतल्यानंतर 2.5 वर्ष पण सगळ्यांनी उबवलं पद आणि त्याच्यानंतर ही फराकत झाली. ती का झाली? अख्खा महाराष्ट्र आणि 133 देश यांनी दखल घेतली आहे.